अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं माध्यम म्हणजे स्वामी संदेश असतात. चला तर मग ऐकूया स्वामी तुमच्यासाठी आज काय संदेश देतात आणि स्वामीचे मार्गदर्शन शांतपणे ऐकून घ्या. आज तुम्हाला स्वामी काय म्हणत आहेत ते प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा डोळे बंद कर आणि माझे ध्यान कर. मला तुझ्या हृदयात अनुभव करू दे. तुमचे दुःख मला सांग, मी ते ऐकतो आणि एका क्षणात दूर करतो. पण त्या अगोदर तुझं मन शांत कर आणि स्थिर असलं पाहिजे, तेव्हा तुझे विचार माझ्यापर्यंत पोचतात. तुझे स्वप्न पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे, कारण तुझे स्वप्न खूप मोठे आहे आणि तुझी मेहनत, तुझे प्रयत्न हे खूप छोटे आहेत. जितके मोठे स्वप्न तू पाहत आहेस बाळा, मेहनतसुद्धा तेवढीच करावी लागेल. तुझे प्रयत्न वाढव, तुला जास्त मिळणार आहे. आमची सेवा कधीच वाया जात नाही. सेवेत कधी खंड पडू देऊ नकोस. सोन्यासारखे दिवस येतील. दुर्लक्ष न करता फक्त आज स्वामी माझी आई आहे असे कमेंट कर. स्वामींचे नियोजन अचूक आहे. विलंब म्हणजे नकारात्मकता नाही, तर योग्य वेळेची प्रतीक्षा आहे. प्रपंच करत असताना बाळा त्याला नामस्मरणाची जोड दे. आता इथून माघारी जाऊ नकोस, माघार घेऊ नकोस, कारण मी तुझ्या मदतीसाठी येत आहे. वेळ लागत आहे म्हणजे स्वामींचे तुमच्याकडे लक्ष नाही असं नाही, ते स्वामींची तुमच्यासाठी योग्य वेळ येण्याची वाट पाहण्याची पद्धत आहे. ते तुला जेव्हा परिस्थिती येते तेव्हा त्या परिस्थितीच्या विरोधात तुमच्यासोबत स्वामी उभे असतात, तेव्हा धीर सोडू नका. स्वामींचे स्मरण करा, कारण स्वामींच्या इच्छेविना एक पानही हालत नाही. ते योग्य वेळी तुमचे योग्य मार्गदर्शन करतीलच. तुझ्या आयुष्यात देखील तुझ्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. थोडा संयम ठेवायला शिका. आयुष्यात काही गोष्टी उशिराच मिळतात. संयम म्हणजे फक्त थांबून शांत बसणे नसते, तर अश्रूंना मागे घेऊन मनाला रोज नव्याने स्वतःला समजवण्याचा प्रयत्न असतो. अजून थोडे थांब, अजून थोडे सहन करताना तू मला तुझ्यासोबत अनुभव करणार आहेस. संयम ठेव, तो वाया जाणार नाही. तुझ्या स्वामींचे तुला वचन आहे. अरे कसली चिंता करतोस? संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक तुझ्यासोबत असताना जितकी तुझी चिंता जास्त तितका तुझा देव लहान. म्हणून सोडून दे निराशा. आता आमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून या लोकांच्या बोलण्याकडे का तू लक्ष देतोस? तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? तर मग काळजी करणं आत्ताच थांबव. तुझे सगळे चांगलंच होणार आहे. आणि देव कधीही हात जोडून मागणाऱ्याला नाही, ते प्रयत्न करणाऱ्याला देतो. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांसोबत मी तुझ्या सोबत आहे. मी प्रत्येक पावलोपावली तुझ्या सोबत आहे. तुझ्या वाटेत कितीही काटे असले तरी तू तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहे हे मात्र नक्की आहे. कारण माझ्या भक्तांची कोणतीही इच्छा मी अपूर्ण राहू देत नाही. आपण कधी कधी स्वामींवर अविश्वास दाखवतो, पण हे लक्षात ठेवा, आपल्याला स्वामींनी त्यांच्याकडे बोलावून घेतले आहे. मग पुढे काय होणार किंवा काय होईल याची काळजी तुम्ही सोडून द्या आणि जेवढे होईल तेवढे नामस्मरणात राहा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुम्हाला स्वामींनी निवडले आहे म्हणजे तुम्ही समाधानी आहात. बाळांनो, विधिलिखित बदलू शकत नाही, पण स्वामींवर विश्वास ठेवा. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत काहीही चुकीचे घडू शकत नाही. घडणारी गोष्ट आज अप्रिय वाटत असली तरी उद्या होणारे त्याचे परिणाम चांगलेच आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकाल त्या जागी ती पवित्रता निर्माण होईल. तुमच्या मनात, अंतकरणात तो आनंद निर्माण होईल. आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला सुख, समाधान, आरोग्याची आणि तुमच्या प्रेमाची प्राप्ती हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे आयुष्य जगण्याचा जो काही अधिकार आहे तो कोणीही काढून घेऊ शकत नाही. मग तुम्हीही न घाबरता पुढे पाऊल टाका. तुमच्यासाठी जे काही कर्म आहेत ते पूर्ण करा आणि येणारा आनंद प्रत्येक क्षणाला साजरा करा.
कारण प्रत्येक क्षण हा नवीन आहे, तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येत आहे. त्याचप्रमाणे आजचा दिवस देखील अत्यंत शुभफळ घेऊन आलेला आहे. तुम्ही यात तुम्हाला आवडते ते कार्य करा, तुम्हाला आवडत्या व्यक्तींना भेटा आणि तुमचे मन मोकळे करा. हा दैवी पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकत आहात ती जागा पवित्र होईल. तुमच्या मनातील विचार अंतःकरणातून स्वामीमय होतील. स्वामींच्या सर्व काही आशीर्वादाने प्राप्त करण्यासाठी या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी असे दार उघडत आहे जे तू त्या दारात प्रवेश करण्यासाठी सज्ज आहेस. सज्ज असशील तर होय टाईप कर. आणि स्वामी म्हणतात, त्या दारातून माझ्या प्रिय भक्तांसाठी येणारे आशीर्वाद हे खूप अनमोल आहेत. ते तुमचे जीवन स्तर उंचावणारे आहेत, तुमचे स्वप्न पूर्ण करणारे आहेत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. जर तुम्हीही तयार असाल, सज्ज असाल तर आपल्या कर्माने पुढे जा. प्रत्येक कामात मन रमवा. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात संघर्ष जरी असला तरीही घाबरून जाऊ नका. त्या संघर्षानंतर तुमचा मोठा विजय निश्चित आहे. म्हणूनच त्या संघर्षांना न घाबरता सामोरे जा आणि तुम्ही तुमच्या प्रगतीचे दार उघडा, कारण तुम्ही त्या ठिकाणी ठोठावत आहात जिथे देव तुमच्यासाठी ते दार उघडणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यामध्ये निरंतर सुरक्षित आहेस. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे. तुला आता इथून पुढे कुठलीही कमतरता जाणवणार नाही. या दारातून येणारे आशीर्वाद तुझे कल्याण करतील, तुझं भाग्योदय करतील. बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही मागील काळात काही कष्ट सहन केले आहेत, पण आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात तुम्ही ते चमत्कार अनुभव करणार आहात जे तुम्ही तुमच्या दिशेने येताना पाहत आहात, जे मी पाठवत आहे. तुम्ही असे समजू नका की मागील काळात तुम्ही जो काही त्रास सहन केला आहे तो निरर्थक आहे.
तो वेळ फुकट गेलेला नाही. बाळा, तुम्ही जे काही संघर्ष केलेले आहेत, त्यात तुम्ही जे काही कष्ट घेतलेले आहेत, त्याचे सर्व काही चीज आता होणार आहे. त्यातून तुम्हाला खूप काही अशी उपलब्धी प्राप्त होणार आहे. कारण फक्त आता काही काळ तुम्हाला थांबावे लागेल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि खूप काही असे परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी योग्य दिशेने येत आहे. तुम्ही जर काही विश्रांती घेत असाल तर त्या ठिकाणी देव तुम्हाला ती विश्रांती देणार आहे. मागील काळात तुम्ही जे काही मागितले आहे ते आता तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, मागील काही वर्षात तुझ्या हातून, तुझ्या बोलण्यातून काही चुका घडून गेल्या असतील तर त्यासाठी आज पश्चाताप करू नकोस, कारण सर्व काही मागच्या वर्षात गेले आहे, ते मागे राहू दे आणि पुढे तुला ते कधीही पुनरावृत्ती करायची नाही, हे मात्र लक्षात घे. आणि त्यापासून तुला जे काही प्राप्त झाले आहे त्यातून तुला शिकवण मिळाली आहे, ती तुमच्या जीवनात जे काही अंधाराचे क्षण होते ते मी दूर केले आहेत. माझा प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर करेल आणि तुम्हाला तुमचे जीवन प्रकाशाने उजळून निघताना दिसेल. कार्य अनंत सुरू आहे आणि त्यांचे तुम्ही एक भाग आहात. देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर रहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.